नमस्कार, आज आपण करणार आहे तर रसरशीत तोंडात ठेवता विरघळणारे खव्याचे गुलाबजामुन. परफेक्ट मेजरमेंटने करणार आहे. तर अचूक रेसिपी आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करू. 1 किलो खवा घेतलेला आहे, ही प्युअर खवा आहे. हे असं पातळ असतं, त्यामध्ये पावशेर मैदा टाकून घ्यायचा. 1 किलोचा खवा असेल तर पावशेर मैदा होते, नाही तर वाटीने मोजून घ्यायचं. 4 वाटे जर खवा असेल तर 1 वाटी मैदा घ्यायचं. ते परफेक्ट मेजरमेंट आहे. मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ जरी वापरलं तरी चालतंय. आणि ते चांगलं एकदम मिक्स करून घ्यायचं मैदा त्यामध्ये आणि छान असे गुलाबजामुन होते. तर जेवढं चांगलं मळून घेऊन तेवढे गुलाबजामुन चांगले होते. तर आणि अजिबात सोडा न वापरता गुलाबजामुन रसरशीत आतमध्येपर्यंत पाक मुरून असे करणार येतं आणि चवीला एकदम भन्नाट असे होते. तर आज थोडं थोडं घ्यायचा खवा आणि असं चांगलं मळून घ्यायचं. असं चांगलं मळून घेतलं म्हणजे जेवढं चांगलं मळून तेवढं गुलाबजामुन असे रसरशीत मऊ होते. तर आणि पाक आतमध्येपर्यंत चांगलं असं मुरत आहे. ते मळून झालं की त्यामध्ये एक मोठं असं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये 6 वाट्या पाणी घेतलं आहे. 6 वाट्याचं पाणी असेल तर 5 वाट्या साखर घ्यायची. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. 1 किलो जर खवा असेल तर पावशेर आपण मैदा टाकायला असतंय, त्यामुळं 1.25 किलो ते 1.5 किलो साखर घ्यायची. आणि पाणी टाकलेलं आहे त्यात मोजून टाकले, वाटीनेच घेतलेलं मी. 6 वाट्या पाणी तर 5 वाट्या साखर घेतलेली आणि त्यामध्ये 5 ते 6 विलायची टाकल्या सोलून, 10 ते 12 केसरच्या काड्या टाकल्या. ऑप्शन आहे, नाही टाकलं तरी चालतंय. पाकाला उकळी आली की 7 ते 8 मिनटासाठी चांगला उकळून द्यायचं पाक आणि असं चेक करून घ्यायचं. एक तारीख किंवा असं पाक करायचं नाही आपल्याला, फक्त असं चिकट पाक झाला की लगेच गॅस बंद करायचा. आणि गुलाबजामुन करायला घेऊ आपल्या आवडीप्रमाणे असे लहान मोठे करून घ्यायचे. आणि एकदा असं करताना गुलाबजामुन हातावर असं चांगलं पीठ एकदा दोनदा असं मसळून घ्यायचं, म्हणजे छान असे गुलाबजामुन होतात. असे गोल गोल गुलाबजामुन केले तर मी सगळं करून घेतलं नाही तर तुम्ही सगळे करून घेऊ शकता. तर तेल गरम करायला ठेवलं किंवा तुम्ही तूपही घेऊ शकता. त्यात थोडंसं असं टाकून बघायचं आणि हळू जर टाकलं असं बुडबुड हळू जर वर आलं तर असंच तेल बराबर आहे म्हणायचं. असं कडकडीत तेल नाही पाहिजे. आणि गॅस बारीक ठेवायचं. बारीक गॅसवर जेवढे बसेल तेवढे गुलाबजामुन टाकून घ्यायचे आणि टाकले की लगेच असे पलटी करून घ्यायचे नाही तर 1 ते 2 मिनटासाठी असंच राहू द्यायचे. आणि मग फक्त झाराने असं फिरून घ्यायचं, असे उचलून घ्यायचे नाही तर फक्त असं फिरवत राहायचं. ते गुलाबजामुन एकसारखे चौकून तळले जाते. तर अजून थोडासा कलर यायला पाहिजे, अजून एक थोडा चांगला डार्क कलर नाही आला. आता एकसारखे छान असे गुलाबजामुन झाले तर. आणि पहिलीचं बॅच टाकली तर असे थळे खाली बुडाला चिटकते, त्यामुळे ते थोडंसं एखादा काळा डाग पडणारच पहिल्या ह्याला, दुसऱ्याला नाही पडणार. हलका गरम पाक आहे आणि गुलाबजामुन तळून काढले की लगेच पाकामध्ये टाकायचे, म्हणजे लगेच पाक चांगला ॲब्झॉर्ब होते. गुलाबजामुन छान असे रसरशीत होते. तर तो गुलाबजामुन टाकलं की थोडंसं एकदा एक मिक्स करून घ्यायचं आणि लगेच दुसरी बॅच करून घ्यायची. सगळं गुलाबजामुन असे तयार करून झाले. हे गुलाबजामुन आता 6 ते 7 तासासाठी मुरात ठेवायचे. बघा छान असे रसरशीत आतमध्येपर्यंत पाक मुरलेला आहे आणि गुलाबजामुन असे परफेक्ट असे झाले. तर मग छान असे झाले तर आणि कलर बी सगळं एकसारखं आलेलं आहे आणि एकदम असे रसरस होते. तर मी जेवढे पाहिजे तेवढेच असे गुलाबजामुन करून घेतलेले आहेत, कारण गुलाबजामुन तळायला 7 ते 8 मिनटं लागत होते एक बॅच तळायला. मग ती वरचे तळते तोपर्यंत असे गुलाबजामुन खाली तयार होते, तर त्यामुळे मी एकदम सगळे करून घेतले नाही. तर बाकी छान असे रस बोटान तुटताना असे गुलाबजामुन तयार आहेत.
एकदम परफेक्ट मेजरमेंटनी आणि अचूक प्रमाणामध्ये आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.